नमस्कार. शिंदेंचा गेम होणार. महापालिका निवडणुकीत भाजप ठाकरे जवळ येणार. नेमका प्लॅन काय शिजतोय पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीआधी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी भाजप आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. एक तर तू राहशील नाही तर मी राहील असं थेट आवाहन uddhav thackeray यांनी दिलं होतं. पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सबसेल बॅकफूटला गेली. महायुतीत तब्बल दोनशे तीस जागा मिळाल्या. महायुतीच्या या मोठ्या विजयानंतर uddhav thackeray यांनी आपली टीकेची धार कमी केल्याचं बोललं जात आहे. त्यांनी अलीकडेच देवेंद्र फडणवीस यांच्या घरी जाऊन भेटी घेतली आहे. ठाकरे फडणवीस यांच्या भेटीमुळे राज्यात नवीन राजकीय समीकरण बघायला मिळू शकतात अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. विधानसभेनंतर आता महापालिका निवडणुकीत भाजप आणि ठाकरे गट एकत्र येऊ शकतात असं बोललं जातंय. त्याला कारण ठरतंय भाजपाचे नेते आणि कॅबिनेट मंत्री गणेश नाईक व ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या सभागृहात झालेली भेट. मिलिंद नार्वेकर हे uddhav thackeray यांचे खास विश्वासू मानले जातात. नार्वेकर यांनी काल सभागृहात गणेश नाईक यांची भेट घेतली. दोघांमध्ये तब्बल एक तास चर्चा झाली. या भेटीमुळे महापालिका आणि निवडणुकीत भाजप ठाकरे एकत्र येऊ शकतात याबाबत दोन्ही पक्षात प्लॅन सुरू असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. ठाकरे आणि भाजप एकत्र आल्यास महापालिका निवडणुकीत eknath shinde गटाला डच्चू मिळू शकतो. राज्यात वेगळं समीकरण पाहावयास मिळू शकतं असंही बोललं जात आहे. विधान परिषदेत शुक्रवारी भाजपचे कॅबिनेट मंत्री गणेश नाईक आणि शिवसेना ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांच्यात तब्बल तासभर चर्चा झाली. शुक्रवारी सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान मिलिंद नार्वेकर हे विरोधी बाकावरून उठून सत्ताधारी बाकावर बसलेल्या गणेश नाईक यांच्या शेजारी जाऊन बसले होते. तेथूनच बसून दोघंही तासभर चर्चा करत होते. मिलिंद नार्वेकर अचानक अशा प्रकारे सभागृहातच गणेश नाईक यांच्या शेजारी बसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. दोघांपैकी आगामी नवी मुंबई आणि ठाणे महापालिका निवडणुकीत संदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटाचे नेते सातत्याने गाठीभेटी घेत आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात नवे मित्र नवा डाव असं चित्र तयार होतं की काय असा प्रश्न विचारला जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.